नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK Marathi या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. तर नुकतेच ICDSचे हॉल तिकीट आलेले आहे आणि 14 फेब्रुवारीपासून तर 2 मार्चपर्यंत ICDSची एक्झाम होणार आहे. तर आशा करते की सगळ्याच मैत्रिणीचा अभ्यास जवळपास संपत आलेला असेल. आता रिव्हिजनची सुरुवात करायला हरकत नाही. तर आपल्या चॅनलवर मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्यामध्ये तांत्रिक घटकाची अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. ते एकदा तुम्ही नीट वाचून घ्या, त्यातला 1-2 मार्काचा तरी तुम्हाला फायदा होईल. आता परीक्षेला जाताना नेमकं काय करायचं आणि कोणते कागदपत्र हवे असतील यासाठी आजचा व्हिडिओ मी इथे बनवलेला आहे. तर परीक्षेला जात असताना आपल्याला ID proof म्हणून इथे काही कागदपत्र आपण जेव्हा सेंटरवर जातो तेव्हा मागितले जातात. तर खास करून लग्न झालेल्या महिलांसाठी मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट असणं गरजेचं आहे. आणि हे जर तुम्ही अजून काढलेलं नसेल तर मॅरेज सर्टिफिकेट 8 दिवसातच निघते, तुम्ही नक्की काढून घ्या, नाहीतर कुठे कुठे एक्झामला बसू देत नाही. कारण जेव्हा आपण फॉर्म भरतो तेव्हा आपल्या TCवरचं म्हणजे वडिलांकडच्या नावाने फॉर्म भरतो आणि ID proof जेव्हा आपण आधार कार्ड देतो तेव्हा आधार कार्डवर आपलं लग्नाच्या नंतरचं नाव असते. म्हणून ह्या गोष्टी थोड्याशा लक्षपूर्वक तुम्ही ऐका आणि मॅरेज सर्टिफिकेट लवकरात लवकर काढून घ्या. म्हणजे जो काही आपण अभ्यास केला असेल तर तो अभ्यास आपला वाया जाणार नाही आणि परीक्षासुद्धा आपल्याला द्यायला मिळेल. तर इथे ID proof म्हणून आपण Aadhaar card, voting card, driving licence, PAN card, marriage certificate, gazette सर्टिफिकेटसुद्धा मागतात. तर गॅजेट सर्टिफिकेट काढायला 1 महिना कालावधी लागतो आणि मॅरेज सर्टिफिकेट 8 दिवसातच निघते. तर यानुसार तुम्ही आपल्या नियोजनानुसारच एखादं डॉक्युमेंट काढून घ्या. आणि एक आपलं जे ICDSचं हॉल तिकीट आहे ते सुद्धा नेणं गरजेचं आहे. माझा स्वतःचा अनुभव सांगते. माझ्या एका मैत्रिणीला 2024च्या ICDSच्या एक्झामला बसू दिलं नाही. तिची परीक्षा अकोल्याला होती. तर तिच्याजवळ मॅरेज सर्टिफिकेट नसल्यामुळं तिचा इतका अभ्यास असूनसुद्धा तिला पेपर द्यायला मिळाला नाही, खूप रडत होती. म्हणून असं आपल्या माता भगिनींसोबत व्हायला नको म्हणून आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि गरजू व्यक्तींपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.